Maharashtra त अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या Maharashtra केसरी व राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी दोन्ही सत्रातील उत्कंठावर्धक लढतींनी कुस्ती शौनकांची मने जिंकली आहे. माती विभागात महेंद्र गायकवाड, संदीप मोटे, वेताळ शेळके, विशाल बनकर, अनिकेत मांगडे, आकाश रानवडे तर गादी विभागात Maharashtra केसरी शिवराज राक्षे, पृथ्वीराज मोहोळ, सुदर्शन खोतकर यांची आगेकूच तर Maharashtra केसरी बाला रफिक शेख, हर्षवर्धन सदगीर यांच्यासह Maharashtra केसरीचा प्रबळ दावेदार समजल्या जाणाऱ्या ज्ञानेश्वर जमदाडे, हर्षद कोकाटे, शुभम शिन्नाळे, श्रीमंत भोसले, नरेश म्हात्रे, गणेश कुकुते, अभिमन्यू फुले, भरत कराड, रमेश बहिरवाल, वैभव माने यांचे आव्हान संपुष्टात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्ती शौनिकांचे लक्ष लागलेल्या Maharashtra केसरी किताबाच्या लढतींना सायंकाळी सुरुवात झाली आहे. या लढती पाहण्यासाठी अहिल्यानगरसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने कुस्ती शौनिक दाखल होते. Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि आमदार संग्रामभैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने अहिल्यानगर येथील स्वर्गीय बलभीमांना जगताप क्रीडानगरी वारिया पार्क येथे सुरू असलेल्या 67व्या वरिष्ठ राज्य अजिंक्यपद व Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेत शुक्रवारी तिसऱ्या दिवशीच्या सकाळ व सायंकाळच्या सत्रात माती व गादी विभागातील काही गटातील गतविजेत्यांना अनपेक्षितपणे पराभवाला सामोरे जावे लागले, तर काहींनी धक्कादायक निकालाची नोंद करत विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलाय.